नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगावचं पेडगाव हिंदकेसरी मैदान आणि मित्रांनो, या मैदानाचं नियोजन म्हणजे आपण जर बोलायला गेलो बैलगाडी क्षेत्रामध्ये असं नियोजन आपल्याला कधीच बघायला मिळत नाही. आणि मित्रांनो, या मैदानातच एक खुशखबर आपल्याला आता कानावरती आले, ते म्हणजे आत्ता गटपात झाल्यावरती जेव्हा mathur गटपात झाला त्यानंतर राहुलभाई पाटील यांची मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये राहुलभाई पाटील बोलले आहेत की या सव्वीस तारखेला त्यांनी मैदान सांगितलं नाही, परंतु या सव्वीस तारखेला महाराष्ट्राची A one जोडी सप्त हिंदकेसरी bakasur आणि बिनजोडचा बादशाह mathur नक्की तुम्हाला पळताना दिसतील असं स्वतः राहुलभाई पाटील बोलले आहेत. आणि त्यांचा वैभवदादा आणि मोलशेठ यांचे मामा असतील जे नियोजन करतात त्यांच्याशी पूर्ण बोलणं झालं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, या सव्वीस तारखेला महाराष्ट्राची A one जोडी आपल्याला बघायला भेटेल. परंतु प्रेक्षकांना एकच विनंती आहे की मित्रांनो, आज पेडगावचं मैदान आहे, या मैदानात हार जीत असते. दोन्ही नंदींपैकी एका जरी नंदींची हार झाली तर त्या नंदीला जरी mathurचे फॅन्स असले, bakasurचे फॅन्स असले, ट्रोल करू नका. कारण मित्रांनो, ही जोडी सव्वीसला आपल्याला पळताना सोबत दिसणार आहे आणि खेळ आहे, हार जीत असतेच, त्याच्यामुळे कोणत्याच नंदीला ट्रोल करू नका. आणि ही जोडी आपल्याला आता बघायला भेटणार आहे. हेच आपलं हेच आपलं भाग्य आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्याला दोन टॉपचे नंदी सोबत पळताना दिसणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, कोणालाच ट्रोल करू नका. आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सव्वीस तारखेला नक्की कोणतं मैदान आहे, कोणत्या मैदानाची जोडी पळणार आहे, ती सुद्धा मोठी अपडेट मी नक्की देईन. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता पेडगाव केसरीचे सेमी चालू होतील, सेमीचा सुद्धा आनंद घ्या. mathur आणि bakasur मी सांगितलं आहे, mathur पळणार आहे सेमी क्रमांक सात मध्ये, तास क्रमांक सात वरून, तर bakasur bakasur पळणार आहे सेमी क्रमांक तीन मध्ये सात क्रमांक तासावरून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.